नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. अपडेट आहे ती तुमची जी 16 हप्त्याची रक्कम येणार आहे, त्या रकमेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. एका अधिकाऱ्याशी बोलले असता असं कळलं आहे की जो GR आलेला आहे सध्या, तो GR आता या ठिकाणी फायनल झालेला आहे आणि GR final झाल्यानंतर जे आहे पुढची जी प्रोसेस असते ती प्रोसेस सध्या एक त्याला हॉल्ट आलेला आहे, म्हणजे त्याला थोडं थांबवण्यात आलेलं आहे काही कारणामुळं. मात्र ही प्रोसेस पुन्हा एकदा चालू होणार आहे. ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर रक्कम जी आहे ती बँक खात्यावर DBT वर्ग करण्यात येते आणि त्यानंतर सर्वांच्या बँक खात्यावर हे पैसे जमा होत असतात. मात्र सध्या जर बघितलं तर 1-2 दिवस ही प्रोसेस बंद आहे, त्यानंतर ती चालू होईल आणि शक्यतो उद्या किंवा परवा ती चालू होईल आणि जशी ती प्रोसेस चालू होईल त्यानंतर सर्वांच्या बँक खात्यावर जे आहे पैसे ट्रान्सफर होतील. धन्यवाद.